हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 9 फेब्रुवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्याच्या विषयाकडे. तर 9 फेब्रुवारी 2026, तर यंत्र इंडिया लिमिटेड संरक्षण कंपनीला अलीकडेच मिनीरत्न श्रेणी 1चा दर्जा देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तामिळनाडू व कर्नाटक राज्यामधील पेन्नोयार नदीच्या पाणीवाटपासाठी समर्पित जलविवाद न्यायाधिकरण स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहे. हवामान बदलावरील अभ्यासासाठी अलीकडेच वीरभद्र रामनाथन प्रतिष्ठित कॅफर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या पहिल्या महिला संचालक मानव संसाधन म्हणून निवेदिता दुबे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. जगातील पहिले खाजगी अंतराळ स्थानक हेवन 1 युनायटेड स्टेट्स देशात विकसित केले जात आहे. पंचायत प्रगती निर्देशांक 2.0 मध्ये त्रिपुरा राज्य प्रथम क्रमांकावर आहे. पुढे पाहूया. तंत्रज्ञान व रणनीतींवरील तिसऱ्या भविष्यातील युद्ध अभ्यासाचे उद्घाटन दिल्ली येथे झाले. भारताच्या अक्षय ऊर्जा क्षमतेत गुजरात राज्य सर्वात मोठे योगदान देणारे राज्य बनलेले आहे. भारतात पहिल्यांदाच कोचीन शहरात हायड्रोजनवर चालणाऱ्या बसेस सुरू केल्या जातील. पुढे पाहूया. अंतरिक्ष संगवारी देशातील पहिले असे स्पेस सेंटर आहे जे सरकारी शाळेच्या परिसरात उभारले गेले. ठिकाण शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय, राखी, नवा रायपूर. उद्घाटन केलेले आहे मुख्यमंत्री विष्णुदेव व ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी. पुढे पाहूया. NE race portal Bharat सरकारच्या ईशान्य क्षेत्र विकास मंत्रालयाने पोर्टल विकसित आणि लॉन्च केले आहे. उद्घाटन केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केले. 2027मध्ये आशियाई रायफल आणि पिस्तूल चॅम्पियनशिपचे यजमानपद भारताला देण्यात आलेले आहे. 24वा वसंत उत्सव 2026 गुरुग्राम, हरियाणा येथे साजरा करण्यात आला. थीम होती राज्य आणि राजस्थानची थीम होती राज्य म्हणून राजस्थानची निवड करण्यात आली. इराणच्या माजी बॅडमिंटनपटू सोराया आघाई यांची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या इराणी महिला सदस्य म्हणून निवड झाली. 2026मध्ये होणाऱ्या 25व्या हिवाळी ऑलिम्पिक मिलानो कोर्तिना 2026 या नावाने ओळखले जातात. हे ऑलिम्पिक इटलीमध्ये होणार आहे.
पुढे पाहूया. ऑपरेशन किया ही भारतीय सुरक्षा दलांकडून जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरू केलेली संयुक्त दहशतवादाविरुद्धची मोहीम आहे. वायुशक्ती 2026 हवाई शक्ती सरावाचे आयोजन राजस्थान राज्यात आयोजित केले जाईल. शस्त्रांसह फोटो पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी ऑपरेशन शस्त्र सुरू केले. 39वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा हरियाणातील फरीदाबाद येथे आयोजित करण्यात आला होता. थीम होती वोकल टू ग्लोबल. केरळ राज्य स्वतंत्र वृद्धापकाळ अर्थसंकल्प जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. ज्येष्ठ नागरिक अर्थसंकल्प. पुढे पाहूया. भारताचे VO Chidambaram बंदर प्राधिकरण हे प्रगत ड्रोन विरोधी प्रणाली लागू करणारे पहिले बंदर प्राधिकरण बनले आहे. निसर्गोपचार राष्ट्रीय परिषद 2026ची मुख्य संकल्पना मजबूत आणि निरोगी आरोग्यासाठी योग्य आणि सॉरी मजबूत आणि निरोगी आरोग्यासाठी योग आणि निसर्गोपचार आहे. पुढे पाहूया. आयुष मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्था आणि केंद्रीय योग आणि निसर्गोपचार संशोधन परिषद यांनी संयुक्तपणे निसर्गोपचार राष्ट्रीय परिषद 2026 आयोजित केली होती. रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूने महिला प्रीमियर लीग 2026चे विजेतेपद जिंकले. झारखंड महिला संघटनेने पॅरा थ्रोबॉल राष्ट्रीय फेडरेशन कप 2026मध्ये महिलांच्या गटात सुवर्णपदक जिंकले. अग्नी 2 मध्यम पल्ल्याचे क्षेपणास्त्र DRDOने विकसित केले आहे. महिला जननेंद्रियांच्या विकृतीसाठी शून्य सहनशीलतेचा आंतरराष्ट्रीय दिवस दरवर्षी 6 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. 2047पर्यंत सर्वांसाठी विमा अंतर्गत 100% विमा संरक्षण मिळवणारा अलवर, राजस्थान हा भारतातील पहिला जिल्हा आहे. परवडणाऱ्या किमतीत दर्जेदार जेनेरिक औषधे उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केलेल्या सरकारी योजनेला प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी प्रकल्प असे म्हणतात. फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.